राहुरी पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 613/2025, भारतीय दंडविधान कलम 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी ताज निसार पठाण, रुबिना ताज पठाण या पती पत्नींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून संजय गांधी निराधार योजना व इतर दिव्यांगांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक केल्याबाबत दीपक नामदेव साळवे, ग्राम महसूल अधिकारी, देवळाली प्रवरा यांनी फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास अनुषंगानं नमूद पती पत्नीला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली असून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून आरोपी त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सरकारतर्फे शासकीय अभियोक्ता पाटील साहेब यांनी बाजू मांडली. आरोपीकडे बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबाबत माहिती काढून मूळ सूत्रधार शोधून व बनावट प्रमाणपत्र बनवून देण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल व इतर कार्यालयातील शासकीय कर्मचारी, अधिकारी असतील त्यांना अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे, महिला पोलीस कॉन्स्टेबल वृषाली कुळसकर करत आहेत.